मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्या विरोधात मकोका अंतर्गत कारवाईचे निर्देश झाले. त्याचवेळी त्याचे पडसाद थेट परळीत उमटले. संक्रांती निमित्ताने गजबजलेली बाजारपेठ काही क्षणात कराड यांच्या समर्थकांनी बंद पाडली. रस्त्यावर टायर जाळले, बसला टार्गेट करत काचा फोडल्या. याशिवाय वाल्मिक कराड यांच्या आई यांनी पोलीस ठाण्यासमोर बसून ठिय्या आंदोलन सुरूच ठेवले. बाजार समितीच्या इमारतीवर टावरवर चढून समर्थक आंदोलन करत आहे. त्यातच एका महिलेने अंगावर ज्वलनशील तेल ओतून घेतले. जमावबंदीचा आदेश असताना देखील कराड यांचे समर्थक आक्रमक झाल्याने पोलीस प्रशासनाचा गोंधळ उडाला आहे. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येत सात जणांना अटक करण्यात आली आहे. यातील आरोपींविरोधात संघटित गुन्हेगारी कायद्यानुसार कारवाई करण्यात आली आहे. मकोका अंतर्गत आरोपींविरोधात कारवाई होत असतानाच या कटामध्ये मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचा देखील सहभाग असल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. खंडणीच्या गुन्ह्यात एकतीस डिसेंबरला सरेंडर झालेला वाल्मिक कराड याला केज न्यायालयाने चौदा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. पोलीस कोठडी संपल्याने वाल्मिक कराड याला आज न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. खंडणीच्या गुन्ह्यात न्यायालयाने वाल्मिक कराड यांना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. तर कराड याला हत्येच्या कटात मकोकामध्ये सीबीआयने वर्ग करून घेतलंय. कराड याला मकोकामध्ये घेताच त्यांचे समर्थक परळीमध्ये आक्रमक झाले आहे.